बातमी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी संदर्भात आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता मिळण्यात अडचणी येत आहेत. ई-केवायसीमुळे शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. जिल्ह्यामधील 4800 शेतकरी वंचित आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता पुढच्या आठवड्यामध्ये जमा होण्याचा अंदाज आहे आणि त्यासाठी ई-केवायसी करणं अनिवार्य असून अद्याप जिल्ह्यामधील 4891 शेतकऱ्यांची ई-केवायसी तर 4061 शेतकऱ्यांचं बँक खात्याशी आधार सीडिंग बाकी आहे आणि हे शेतकरी पीएम किसानच्या 19व्या हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आधार सीडिंग बाकी असलेल्या या शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळण्यास अडचणी येणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, किसान सन्मान निधीमध्ये शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, आता कोणती प्रक्रिया यानंतर राबवली जाणार आहे?
जर बघितलं आपण तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 19वा हप्ता पंतप्रधान किसान सन्मान निधीचा जो आहे त्यासाठी अनेक शेतकऱ्यांचे जे आहे ते आधार कार्डचे ई-केवायसी झालेले नाही, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते मोठी आडकाठी निर्माण झाल्याची पाहायला मिळत आहे. तब्बल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 4891 शेतकऱ्यांची केवायसी जी आहे त्या बाकी आहे. त्यामुळे आता आधार कार्ड जे आहे ते त्यांच्या बँकेशी निगडीत नसल्याचं जे आहे ते प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते आता पीएम किसान योजनेतून 19वा हप्ता जो आहे तो मिळण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जे आहे ते लवकरच पीएम किसान योजनेसाठी ई-केवायसी करण्याचं आवाहन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
जी विजय, मात्र ही ई-केवायसी कधीपर्यंत करणं अपेक्षित आहे जेणेकरून हे शेतकरी या सन्मान निधीपासून वंचित राहणार नाहीत?
आणि नक्की जर बघितलं तर यापूर्वी तारीख जी आहे ती समाप्त झाली होती, मात्र अनेक शेतकऱ्यांचे जे आहे ते ई-केवायसी पासून वंचित असल्यामुळे पुन्हा 2 दिवस जे आहे ते प्रशासनाच्या वतीने वाढवू देण्यात आलेले आहे आणि त्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण शेतकरी जे आहे ते ई-केवायसी पासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांनी तातडीने ई-केवायसी करावी असं आवाहन जे आहे ते आता प्रशासनाने केलेलं आहे.
जी धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.